बाई, एखादं गाणं बोला ना, दोन तीन दिवस झाला आलंच ना तिकडं गाणे बोलायला. बोला बरं चांगलं गाणं एखादं बोला आता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गीत मी सादर करीत आहे. आले आले बुध आले, आले आले बुध आले, पौर्णिमेचा दिन ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग.
पान ग.
सकाळच्या पाऱ्यामंदी झालं वीस ज्ञान, सकाळच्या पाऱ्यामंदी झालं वीस ज्ञान, झालं वीस ज्ञान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग.
आधी कसं बघायचं.
टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. आले आले बुध आले, आले आले बुध आले, पौर्णिमेचा दिन ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. पहाटच्या पाऱ्यामंदी कोंबड्याने दिलाय बाग, पहाटच्या पाऱ्यामंदी कोंबड्याने दिलाय बाग, बोले संविधान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. आले आले बुध आले, आले बाई बुध आले, पौर्णिमेचा दिन ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. करुणा पंचशिला बोलती बोलती करुणा, करुणा पंचशिला बोलती बोलती करुणा, प्रधन्याला ज्ञान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. आले आले बुध आले, आले आले बुध आले, पौर्णिमेचा दिन ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. पिंपळाच्या झाडाची थंडगार सावली, पिंपळाच्या झाडाची थंडगार सावली, तिथं गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, तिथे गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली. आले आले बुध आले, आले बाई बुध आले, पौर्णिमेचा दिन ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. टाकी ते बाय रांगोळी पिंपळाच पान ग. जय भीम,
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
साधू साधू.
वा बाईले छान गाणं बोलली, टाळ्या वाजवा.
काय वाजवा.